पिंपळनेर तालुका साक्री येथे 2 दिवसीय राज्यस्तरीय शालेय तेंगसुडो क्रीडा स्पर्धेमध्ये नाशिक विभागाने प्रथम क्रमांक पटकावला असून मुंबई विभागाने दुसरा क्रमांक पटकावला आहे. या राज्यस्तरीय शालेय स्पर्धेमध्ये एकूण 8 विभागाच्या शालेय स्तरावरील तब्बल 384 खेळाडूंनी या स्पर्धेमध्ये आपला सक्रिय सहभाग नोंदवला होता. क्रीडा व युवक सेवा संचालनालय पुणे, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय तसेच राज्य व जिल्हा तेंगसुडो असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने ही स्पर्धा घेण्यात आली. पिंपळनेर तालुका साक्री येथील दमणकेश्वर लॉन्सच्या मैदानावर ही भव्य दिव्य स्पर्धा संपन्न झाली. राज्यभरातील 8 विभागातील 14, 17 व 19 या वयोगटातील एकूण 384 खेळाडूंनी आपला सहभाग नोंदवला. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी पिंपळनेर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे, जिल्हा क्रीडा अधिकारी अविनाश टिळे, क्रीडा अधिकारी एम.के. पाटील, स्वप्नील बोधे, क्रीडा अधिकारी कार्यालयातील योगेश देवरे, गौरव परदेशी, मदन गावित, हबप भालचंद्र दुसाने, महाराष्ट्र संघटनेचे अध्यक्ष master Rocky D'Souza, general secretary master Subhash Mohite, जिल्हा संघटनेचे अध्यक्ष संभाजी अहिरराव, संस्थेचे सचिव राणा पाटील, संचालक जगदीश ओझरकर, शिवसेना साक्री तालुका प्रमुख पंकज मराठे, तालुका क्रीडा मार्गदर्शक अनिल पाटील, डॉक्टर अजित बागुल, शाळेच्या मुख्याध्यापिका सोनाली पाटील यांच्यासह राज्यभरातून आलेले सर्व विभाग प्रमुख, जिल्हा प्रमुख या स्पर्धेसाठी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संचालक जगदीश ओझरकर यांनी केले. 2 दिवस चाललेल्या या स्पर्धेमध्ये वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेल्या खेळाडूंनी आपले कौशल्य दाखवून विविध पदकांची लूट केली आहे. सर्वाधिक पदके जिंकून महाराष्ट्र राज्यामध्ये नाशिक विभाग हा प्रथम आलेला आहे, तर मुंबई विभाग द्वितीय क्रमांकावर आला असून कोल्हापूर व नागपूर विभागाने अनुक्रमे तृतीय व चतुर्थ क्रमांक पटकावला आहे. विजेत्या संघ विभागांना ट्रॉफी देऊन गौरवण्यात आले आहे. दरम्यान विजयी खेळाडूंची या ठिकाणी भव्य दिव्य अशी रॅलीही काढण्यात आली. स्पर्धा यशस्वीतेसाठी राजे छत्रपती इंग्लिश मीडियम स्कूलचे अध्यक्ष संभाजीराव अहिरराव, संचालक यांसह शिक्षकांनी विशेष परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमोल अहिरे यांनी केले. Bureau report, Express News Marathi, Pimpalner.
एरिना के पास कोई भी प्लेयर खड़ा नहीं रहेगा. हेलो, कोई भी खड़ा नहीं रहेगा, उनको हटाओ वहां से. प्लेयर को दक्ष, ये प्लेयर खड़ा है वो. गायत्री अहिरे, नाशिक विभाग. किरण संतोष जाधव, पुणे विभाग. श्रुती जाधव, लातूर विभाग.
Yeah.